साहेब, लोकसभेच्या आता जी निवडणूक आहे त्याच्या संदर्भात अनेक संस्थांचे ओपिनियन पोल येत आहेत, जाहीर होत आहेत, तर त्यांच्याकडे नेमकं तुम्ही कसे पाहताय?
नाही, एक असं आहे की ओपिनियन पोलच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं अनेक वेळेला ज्यावेळेला मधल्या कालावधीमध्ये विविध राज्यांच्या निवडणुका झाल्या आणि निवडणूक संपल्याच्यानंतरसुद्धा ज्यावेळेला ओपिनियन पोल आले त्यावेळेला प्रत्यक्षात लागलेले निकाल आणि ओपिनियन पोल याच्यामध्ये खूप अंतर त्या ठिकाणी असलेलं पाहायला मिळालं. ओपिनियन पोल हे एक सिम्बॉलिक पद्धतीचं त्या ठिकाणी घेतलं जातं असं माझी माहिती आहे. मी काय त्या बाबतीमध्ये कधी तपशीलवार गेलो नाही, पण ठीक आहे ना, एक शेवटी जनमानसाच्यामध्ये काय आहे त्याचा एक त्या ठिकाणी एक अंदाज येत असतो.
आता ह्या निवडणुकीत कुणबी फॅक्टर कितपत चालेल?
एक असं आहे की दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस यावेळेलासुद्धा श्री अनंत गीते यांनी समाजाच्या नावावरती नक्कीच त्या ठिकाणी राजकारण करण्याचा प्रयत्न केला. पण माझा गेल्या चाळीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असा आहे, विशेष करून कुणबी समाजाच्या बाबतीमध्ये, त्यांच्या दैनंदिन समस्येच्या बाबतीमध्ये, त्यांच्या सामाजिक उपक्रमाच्या बाबतीमध्ये, त्यांच्या गावातील विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये जे नेतृत्व त्यांना सहकार्य करतं त्याच्या पाठीमागे ठामपणाने उभे असतात. म्हणून याही वेळेला जसं दोन हजार एकोणीस सालामध्ये मला मोठ्या प्रमाणात कुणबी समाजाचं पाठबळ मिळालं, यावेळेला त्याच्यापेक्षा अधिक त्या ठिकाणी निश्चितपणे मिळेल. कारण कुणबी समाजोन्नती संघ एकशे दोन वर्षापूर्वी स्थापन झाला. बॅरिस्टर अंतुले साहेबांनी त्यांना भूखंड मुलुंडच्या परिसरामध्ये एकोणीसशे ऐंशी साली दिला. स्वर्गीय शामराव पेजे साहेबांनी त्यासाठी पुढाकार घेतला होता. पण एक्केचाळीस वर्षात त्या भूखंडावरती काय होऊ शकलं नाही. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई याचे सर्व पदाधिकारी मला भेटले. मी अजितदादांकडे त्यांना घेऊन गेलो आणि अजितदादांनी थेटपणाने अर्थसंकल्पात पाच कोटी रुपयाची तरतूद केली. ती रक्कम जमा झाली, त्याच्यातून त्या वसतिगृहाचं काम सुरू झालं. तदनंतर राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे <clears throat> यांनी सात कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. बारा कोटी रुपयाची एक भव्य दिव्य वास्तू कुणबी समाजाची, कुणबी समाजोन्नती संघाची मुलुंडच्या परिसरामध्ये वसतिगृह आणि इतर काही ॲक्टिव्हिटीसाठी त्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. मला असं वाटतं की याच्यासारखं शंभर वर्षाचं स्वप्न साकार करण्यासाठी मला त्या ठिकाणी खारीचा वाटा उचलता आला, अजितदादांचं सहकार्य मिळालं, मुख्यमंत्र्यांचं सहकार्य त्या ठिकाणी मिळालं. दहा वर्ष केंद्रात मंत्री राहून सुद्धा तीस वर्ष लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळालेली असताना सुद्धा एक नगभरसुद्धा त्या वास्तूसाठी काही काम अनंत गीते यांच्याकडून झालं नाही. शेवटी विकासाच्यासाठी संवेदना असावं लागतात, मन असावं लागतं, बांधिलकी असावी लागते, समाज म्हणून बांधिलकी निर्माण होत असते. तर विकास आणि मग त्यांच्या दैनंदिन समस्येमधला तुमचा सहभाग, समरसता यावरती लोकांचं पाठबळ अवलंबून असतं.
साहेब, गेल्या पाच वर्षामध्ये आपण raigad लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं आहे. आपल्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली, पण आगामी काळामध्ये असा कोणता मोठा प्रकल्प आणण्यादृष्टीने आपले काही मानस सांगता येईल का?
प्रामुख्याने माझ्या मनामध्ये एक आहे की कोकणाला कॅलिफोर्निया बनवायचं असेल तर कोकणामध्ये प्राथमिक सुविधांचं जाळं निर्माण झालं पाहिजे. मुंबईचा एक अटल अटल सेतू झाला, तिथूनच आपण उतरल्याच्यानंतर रेवस रेड्डी रस्ता सुरू होतो. तेव्हा रेवस रेड्डी रस्ता एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी नियोजित केला होता. त्या रस्त्याच्या कामाचा मी पाठपुरावा करतो आहे. त्याच्यातील महत्त्वाची पुलाच्या बांधकामाच्या निविदा जवळपास पाच हजार कोटी रुपयाच्या निघालेल्या आहेत. पुढच्या तीन वर्षामध्ये हा रस्ता पूर्ण करणं हे माझं उद्दिष्ट त्या ठिकाणी आहे. ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे जो आज सागरी महामार्ग आणि मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग याच्यामधून जातो, मुंबई पुण्याच्या धर्तीवरती किंवा समृद्धीच्या धर्तीवरती, नागपूर मुंबईच्या धर्तीवरती हा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे कोकणाच्या पर्यटनाच्या आधारित असलेल्या रोजगाराला प्रचंड प्रमाणावरती चालना देईल. सातशे वीस किलोमीटर लांबीचा समृद्ध किनारपट्टी आहे, त्याच्यामुळे मच्छीमारांची अद्ययावत जेटी, कोल्ड स्टोरेज, त्यांच्यासाठी लागणाऱ्या पूर्णपणाच्या अद्ययावत सुविधा ह्या निर्माण करण्याच्यावरती भर त्या ठिकाणी प्रामुख्याने आहे. फोर जी फाय जीचं नेटवर्क माझ्या लोकसभा मतदारसंघातील वाड्या वस्तीमध्ये तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आज मी प्रस्ताव त्या ठिकाणी दिले. टॉवर्स उभे करण्यासाठी सगळ्या गुहागर, दापोली, महाड, श्रीवर्धन, पेण, अलिबाग या साई विधानसभा मतदारसंघातील ते अद्ययावत करणं हे काम त्या ठिकाणी आहे. कोकण रेल्वेला अधिक गती देत असतानाच काही थांबे जलदगती गाड्यांचे, कारण उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे जाणाऱ्या वेगवान गाड्यांना काही ठिकाणी जर का आम्ही थांबे मिळू शकलो तर त्याचाही फायदा त्या ठिकाणी होईल. लोकल किंवा मेमूची सेवा आज दासगाव आहे ती फूडपर्यंत नेता आली तर आज रेल्वेने प्रवास करणाऱ्या कोकणवासियांची संख्या मोठी आहे, त्याच्यावरती अधिक लक्ष केंद्रित करता येईल. कोकणातील काही महत्त्वाचे प्रकल्प वन खात्याच्यामुळे भारत सरकारच्या परवानगीसाठी रखडलेले आहेत, पर्यावरणाच्या परवानगीसाठी रखडलेले आहेत, त्याच्यामध्ये सिंचनाचे बऱ्यापैकी प्रकल्प आहेत. या प्रकल्पाची सुद्धा पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून पाठपुरावा करणं हे माझं उद्दिष्ट त्या ठिकाणी राहील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान नारी नमोशक्ती अभियान आणि मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आदिती तटकरे यांनी जाहीर केलेलं चौथं महिला धोरण या माध्यमातून महिला सशक्तीकरणाच्या ज्या योजना आहेत त्या पूर्णपणाने त्या ठिकाणी राबवणं, त्याचबरोबर ती जलजीवन, हर घर नल से जल हे प्रत्यक्षात वाड्या वस्तीमध्ये पोहोचवणं असा रोडमॅप पुढच्या पाच वर्षाचा माझ्याकडे तयार आहे.
साहेब, गुहागरचे आमदार आहेत भास्कर जाधव, त्यांनी आता असं सांगितलं मी गीतेंना पूर्ण सहकार्य करणार आहे ह्या निवडणुकीत, तर तुम्ही त्याकडे कसं बघताय?
नाही, स्वाभाविकपणे आहे, ते ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाचं ते काम करणार आहेत, तर मला त्याच्यामध्ये काही वेगळं वावगं वाटण्याचं काही कारण नाही. ते आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आहेत, अनंत गीते त्या पक्षाचे उमेदवार आहेत, स्वाभाविकपणाने ते त्या पक्षाचं काम करतील, मला त्याच्यामध्ये हरकत असं काही कारणच नाही.
अजित पवार राष्ट्रवादी गटाला घड्याळाचं चिन्ह मिळून अधिकृत राष्ट्रवादी पक्ष म्हणून आपल्याला मान्यता मिळाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण प्रदेशाध्यक्ष म्हणून फिरताय आणि उद्या आपला आपल्या मतदारसंघातून आपला अर्ज सादर करताय, तर या सर्व पार्श्वभूमीवर मतदारांना काय संदेश द्याल?
नाही, मतदारांना संदेश हाच आहे की अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्वर्गीय चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बहुजन हितच्या हितासाठी आम्ही तो निर्णय घेतला. महाराष्ट्राला अधिक गतिमान करावं हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता. केंद्र आणि राज्य सरकार एका विचाराचे असतील तर संघराज्याच्या कल्पनेत जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली त्याच्यातून आपल्याला राज्याला पुढे नेता येतं. आणि आम्ही घेतलेल्या निर्णयावरती त्रेचाळीस आमदारांचं समर्थन मिळालं, संघटनेचं समर्थन मिळालं, निवडणूक आयोगाने आम्हाला परवानगी दिली, धबोळ पक्ष म्हणून घोषित केलं, विधानसभा अध्यक्षांनी केली. अजितदादांच्या नेतृत्वाखाली पहिली निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढत असताना स्ट्रायकिंग रेट शंभर टक्के ठेवणं आणि महायुतीचे उमेदवार सर्वदूर पद्धतीने निवडून आणणं हे उद्दिष्ट आमच्या समोर असल्यामुळे जनतेने आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावेत अशी माझी नम्रपणाची विनंती आहे.
साहेब, निवडणुकीमध्ये महायुतीला आणि पर्टिक्युलर राष्ट्रवादीला साधारण किती जागा मिळतील, किती जागांवर विजय होईल असा अंदाज आहे तुमचा?
जेवढ्या जागा मिळतील तेवढं शंभर टक्के यशाभिमुख होणार. एक दोन जागेची चर्चा आज सुरू आहे, ती अंतिम स्वरूपामध्ये आली की आम्ही किती नेमक्या जागा लढतो आहोत हे त्या ठिकाणी स्पष्ट होईल. आणि मग त्याच्यातून आम्हाला एक आमच्या चारही जागाच्या चिन्हावरती आम्ही लढवणार महायुती म्हणून त्या निवडून आणणं आणि मग ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शक्ती आहे तिथे महायुतीच्या पाठीमागे ताकद उभी करणं. मग कुठे भारतीय जनता पक्ष असेल, कुठे शिवसेना असेल, परभणीला तर आमच्या कोट्यामधली जागा आम्ही राष्ट्रपती अध्यक्ष महादेवराव जानकरांनी दिले, ती निवडून आणणं असेल, या सर्व भूमिकेतून आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत.
ठीक आहे.